बोला सर, सर हमारा आंध्र प्रदेश है.
हम्म,
आंध्र प्रदेश से ऐसे धंधा करने का आया था.
हम्म, हम्म, हम्म,
तीन चार साल से इधर घूम रहा है. मेरे बच्चा मिसिंग हो गया. सत्ताईस तारीख सुबह साढ़े सात बजे गया था.
हम्म, हम्म,
आज के नौ दिन हो गया. सब गांव सब ढूंढ रहे हैं, तीस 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 चालीस लोग सब घूम रहे हैं, ये किधर भी नहीं मिल रहा है.
हम्म, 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 हम्म.
कंप्लीट भी दिया था, अभी तक नहीं आया सर. सब
कितने तारीख को गुम गया वो बच्चा?
सत्ताईस तारीख सर.
कितने साल का है?
पंद्रह साल का बच्चा है, पंद्रह साल का वो एक ही लड़का है.
हम्म, हम्म,
सब सब रो के बैठ रहा है, नहीं मिल रहा है.
हम्म,
पुलिस लोग भी इंक्वायरी कर इंक्वायरी कर रहा बोलता है, अभी तक कुछ नहीं बोल रहा वो भी.
हम्म, हम्म,
अभी इसलिए तो मेरा मेरा भैया है अशोक भाई, उससे उसके बोल दिया, वो थोड़ा मदद मेरी भी कर रहा है सर.
हम्म, हम्म. आपण बघितलं की हिंदीमध्ये त्यांना जास्त अ, जमत नाही मराठी सांगण्यासाठी, परंतु त्या हडपसर भागामध्येच कंटिन्यू हे जे भांड्याचा व्यापार आहे, केसावरती भांडे किंवा घरातले तुटके मुटके भांडे असतील त्याच्यावरती हे भांडे विकायचा त्यांचा व्यापार आहे. हे त्यांची आई आहे त्या बाळाची आणि चौदा वर्षाचा ते मुलगा आहे, परंतु आठ नऊ दिवस झाले त्या हडपसर परिसरामध्ये कंटिन्यू तो भांडे विकत असतो. अ, काळेपडळ असेल, ससननगर असेल किंवा शिंदे वस्तीमध्ये ते राहायला आहेत. आणि ह्या हडपसरमध्ये एकदा जर आले ना ते अ, म- हडपसर ब्रिजच्या खाली, तर मग हडपसर ब्रिजच्या खाली एकदा सगळे भेटल्याच्या नंतर मग ते आपला आपला भाग अ, घेतात आणि मग त्या पद्धतीने ते भांडे विकायला जात असतात. परंतु आता आठ नऊ दिवस झालं, चौदा वर्षाचा मुलगा आहे, त्याचं नाव काय म्हणले?
संतोष, बापाचं नाव व्यंकटेश आहे आणि आडनाव त्यांचं कांडली आहे आणि यांना एरकुलं म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, दिसायला कसा आहे मुलगा?
आमच्या आंध्र दिसायला सावळा आहे आणि सडपातळ पोरगा आहे, असं त्याला व्यसनही नाही तंबाखू वगैरे तर काय असं, पण तो नेहमी येणारा जाणारच आहे.
हम्म, हम्म, हम्म,
पण आज अचानक गायब झाल्यामुळे जरा चिंतित आहे आणि त्याचा मोबाईल नेमकं त्याच्याकडे नाही आहे, डिस्प्ले गेला म्हणून तो मोबाईल घरी ठेवून गेलेला आहे आणि तो इतर वेळी लवकर येतो म्हणे, त्या दिवसापासून तो आला नाही.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्यांचे नातेवाईक वगैरे सगळे त्याच्या शोधात आहेत.
हम्म,
त्यानंतर पोलीस कंप्लेंटही झालेली आहे, तक्रार नोंदवलेली आहे.
हम्म, हम्म,
आम्ही शोध घेतोय बऱ्याच ठिकाणी. परत गावाला चुकून गेला असेल म्हणूनही चौकशीसाठी गावाकडेही चौकशी केली, तिकडेही काही निरोप नाही मिळालेला.
हम्म, हम्म. शेवटचं कुठं तुम्हाला बघायला भेटलं किंवा कु-
शेवटचं त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये तो दाखवतो त्या एरियामध्ये, मुंढवा परिसरामध्येच, मगरपट्टा मुंढवा परिसरामध्ये.
हम्म, मुंडवा.
त्यानंतरचं फुटेज नाही बघितलेलं आहे.
नियमित तो कुठल्या कुठल्या भागामध्ये भांडे विकायचा?
त्याचं फुरसुंगी, मांजरी, माधवनगर या परिसरात तो जास्त जाण्याचं येण्याचं होतं त्याचं.
हम्म, हम्म,
आणि आता हे काय असतं की असं म्हणता येत नाही की ह्याच एरियामध्ये मी रोज जाणार, थोडं थोडं पुढं असं मागं पुढं करून
हम्म, हम्म. परंतु हडपसर सोडून तो कुठं गेला नाही?
आजपर्यंत गेलेलं नाही असं कळतंय.
अच्छा, म्हणजे जास्तीत जास्त हडपसरमध्ये असण्याची शक्यता आहे.
शक्यता हा होतं.
अच्छा, तर व- ओके.
आणि इन केस पुढे जरी गेला असेल की बाबा इथं धंदा नाही तर पुढे जातात माणसं, केस काय रोज मिळत नाहीये, ते केसावर भांडी विकतात ते.
हम्म, हम्म. बरं बरं बरं. परंतु आता आज नऊ दिवस झाले, आपण बघतो की हे त्यांचे सर्व नातेवाईक आहेत, हे सगळे फॅमिली जे भांडे वगैरे विकतात त्यांच्यामधून आज चौदा वर्षाचं बाळ किंवा चौदा वर्षाचा मुलगा हरवल्यामुळे त्यांना दुःख सहन होत नाही आहे.
हो, सर्व फॅमिली आहेत सगळे.
आणि ते सगळ्याला सगळी ही जी फॅमिली आहे, ही सगळी फॅमिली आता त्या चौदा वर्षाच्या बाळाला शोधण्यामध्ये सगळं काय त्याचं काय काम वगैरे सोडून, त्यांचं काम सोडून त्या चौदा वर्षाच्या बाळाला शोधतायत ते.
त्याचा फोटो आणला का फोटो?
कारण चौदा वर्षाचं पोटा पाण्यासाठी त्या चौदा वर्षाच्या बाळाला देखील भांडे विकायची वेळ आली आहे. शिक्षण कमी आहे, सगळ्या गोष्टींची कमी असल्यामुळे त्या चौदा वर्षाच्या बाळाला भांडे विकायला लावले होते. परंतु आता तो नियमित हडपसरमध्ये भांडे विकायचा, पण आता हे दहा दिवस झाले ते सापडत नाहीये. पुणे पोलीस देखील पूर्ण प्रयत्न करून त्याला शोधण्याचा प्रयत्न करतात, C C T V check करतात, परंतु आज देखील तो दहा दिवसानंतर भेटला नाही. आणि पुणे कमिशनरांना, पुणे पोलिसांना काय सांगाल,
वो इंक्वायरी करना
पोलिसांना ते आपण अर्ज दिलेले आहे, असं असं दिस तर मदत शोध ह्याच्या पलीकडे काय म्हणणार आहे मी आता.
त्यांच्याकडून काय मदतीची अपेक्षा तुम्हाला? हम्म, हम्म.
प्रत्येक सी सी टी व्हीज काय असेल तो आपल्या एरिया वाईज आता नोटेड असणार आहे, त्यातनं चौकशी केली की लवकर चान्सेस खूप आहेत मिळण्याचा.
हम्म. बरोबर आहे. आपण बघितलं की जे अ, जय भीम पिक्चर तुम्ही बघितलाय, त्यामध्ये जसं ते समाजाचे लोक सगळे एकत्र येतात आणि नंतर मग त्या शेतीमध्ये अ, व- उंदीर वगैरे पकडायला जात असतात आणि रात्री परत कुठलाही मोबाईल नाही आहे, कुठलाही कनेक्शन नाही आहे आणि शेवटी मग त्यांच्या ठरलेल्या टायमिंगनुसार ते घरी येत असतात किंवा एखाद्या जागेवरती भेटत असतात. परंतु ती अ, सांच्यापार झाली आणि त्या सांच्यापारी तो मुलगा परत आला नाही आणि तेव्हापासून या परिवाराच्या डोळ्यातली झोप उडालेली आहे. पुण्याच्या हडपसर परिसरामध्ये जर ह्या व्हिडिओमध्ये जो मुलगा आम्ही आता व्हिडिओमध्ये अ, टाकतोय, त्याचे फोटोज पण टाकतोय, त्या प- दिसणारा जर कोणी जरी दिसला तरी तुम्ही तात्काळ एकशे बाराला फोन करून अ, पोलिसांना कळवा आणि त्याला अ, हडपसर पोलीस स्टेशन असेल किंवा जवळचे कुठलेही पोलीस कर्मचारी असतील, सुशिक्षित नागरिक असतील, त्या नागरिकाच्या हवाली त्या अ, बाळाला करा, जेणेकरून तो या परिवाराला लवकरात लवकर भेटेल. आणि तुमचा मोबाईल नंबर वगैरे काय सांगता येईल का तुम्हाला, जेणेकरून कॉन्टॅक्ट करता येईल?
हाँ सांग बोलता बोल
हम्म.
Photo
nine double five double zero two zero six eight seven
हम्म. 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 परत एकदा नंबर व्यवस्थित सांगा.
nine double five double zero two zero six eight seven.
हम्म. ठीक आहे. आणखी एखादा नंबर जो अ, हे करता येईल तुम्हाला?
और एक नंबर भी है ना.
double nine four nine six four.
Photo photo दाखवा त्याचा. हा तो मुलगा आहे जो भांडे विकत विकत अ, प- परत आलेला नाही आहे. आणि या नंबरला तुम्ही, हे जे दोन्ही नंबर आहेत त्या दोन्ही नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. हे नंबर कंटिन्यू चालू ठेवणार आहेत ते, कारण अ, शेवटी त्यांचं बाळ महत्त्वाचं आहे आणि हडपसरमध्येच असल्यामुळं आणि आपल्या चॅनलच्या व्ह्यूज देखील हडपसरमध्ये जास्त असल्यामुळं कदाचित त्यांचं बाळ लवकर त्यांच्यापर्यंत अ, भेटण्याची शक्यता आहे. त्यामुळं व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशी काही शक्यता तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये कोणी भांडे विकणारा दिसला तर पोलिसांना त्याची लवकरात लवकर माहिती द्या. धन्यवाद.